ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कोकणचा राजा हापूस आंब्यांचा सीझन अंतिम टप्प्यात आला असून पुण्यातील सिंहगड रोडवरील कोकण भूमी महोत्सवात गुरुदेव दत्त आंबा स्टॉलला नागरिकांची पसंती पाहायला मिळत आहे. या महोत्सवात रास्त दरात हापूस आंबे मिळत आहे. कोकण महोत्सवाच्या निमित्ताने कोकणातील आपला अस्सल हापूस आंबा विक्रीस आला आहे. हापूस आंब्यांचा हंगाम बहरात आला असून ग्राहकांना अस्सल कोकणचा हापूस रास्त दरात उपलब्ध झाला आहे. यंदा आंबा मुबलक असल्याने दर देखील रास्त असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. कोकण महोत्सवात रत्नागिरी, सिंधुदुर्ग व रायगड, देवगड जिल्ह्यातील तसेच राज्यातील केशर आंबा उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या सिंहगड रोडवरील हिंगणे येथील कोकण महोत्सवाला.
कशी माहिती भेटली, कुठून आला आपण?
अ, माहिती जाता येता माझा रोजचा जायचा यायचा रस्ता आहे, त्याच्यामुळे जाता येता बघितलं, म्हटलं बघूया कसे आहेत आंबे काय, बरेच स्टॉल्स दिसले, म्हटलं बघूया.
इथला भाव रास्तदार भाव आहे, कसा वाटला इतर भावापेक्षा?
हा भाव रास्त आहे, भाव रास्त आहे.
भाव रास्त आहे, भाव रास्त आहे. टेस्ट करून बघितले, टेस्टसुद्धा चांगली आहे. आंबे तयार भेटले, महत्त्वाचं, ते खूप चांगलं असतं.
म्हणजे बाहेरच्या आंब्यापेक्षा इथल्या आंब्यात काय फरक वाटला तुम्हाला असं?
असं नाही, भावासाठी मी ओके म्हणेन. आणि बाकी देवगड देवगड असतो, रत्नागिरी रत्नागिरी, त्यामुळे खायला ते तसेच असतात. आवडीचा नाही प्रश्न आहे
हा म्हणजे मुख्य प्र हे भावाचं आहे.
भावाचा,
ओके, चालेल.
हा
बाकी सगळं ओके आहे. आणि दिलेत चांगले, <laughs> आंबे चांगले दिलेत महत्वाचं.
चांगलं आहे, रेट चांगले आहेत आणि आंबे व्यवस्थित व्यवस्थित दिले, शोधून काढून दिले व्यवस्थित चांगले, त्याच्यामुळे ते एक चांगले.
चांगलं बरं वाटलं.
हे आम्हाला शोधायची गरज नाही पडली त्या ढेगातनं.
हा ना, आम्हाला काय.
आला आहे त्यामध्ये
मी जवळ सात ते आठ वेळा यांच्याकडनं आंबे नेले. एकही आंबा खराब निघाला नाही आत्तापर्यंत आणि अतिशय उत्कृष्ट आंबे आहेत. काहीच हरकत आणि भावही रिझनेबल आहेत एकदम.
अं, म्हणजे कशासाठी तुम्ही नेता, म्हणजे रस रस रस
रस काढण्याकरता फॅमिलीमध्ये वापरायला रोजच्या रोज.
क्वालिटी कशी इथलं?
क्वालिटी एकदम उत्तम क्वालिटी आणि सगळा आंबा सारखा ओरिजिनल आहे एकदम.
म्हणजे बाहेरच्या लोकल लोकपेक्षा इथला काय काय फरक वाटतो?
बाहेरपेक्षा मध्ये एकदा आम्ही पहिल्यांदा घेतले होते, बाहेरनं घेतले होते, तो आंबा लहान होता आणि आंबट होता तो, पण हा आंबा अतिशय गोड मधुर आहे एकदम, फार छान आहे.
म्हणजे
हां
हे कोकण जेवढे खास आंबे येतात त्याचं काय बोलाल म्हणजे?
हां हां कोकणचा आंबा म्हणजे काय प्रश्न विचारूच नका. <laughs> अप्र अप्रतिम.
चालेल.
नमस्कार, माझं नाव सुरेश मोटगी, वडगाव बुद्रुकमधून आलेलं आहे. कोकण महोत्सवमध्ये हापूस आंब्याच्या खरेदीसाठी आलेलं आहे. इथं गुरुदेव दत्त आंबा स्टॉल जो आहे त्याचं नाव ऐकूनच मी इथं आलो आहे. आता सॅम्पल म्हणून काही दिलं त्यांनी, ती टेस्ट बघितलं मी, आता घेऊन चाललो आहे. आणि याच्यानंतर मग मला खात्री आहे की हापूस हा रत्नागिरीचा असो, जी I tag ज्याला आहे तोच मला मिळेल इथं, ह्याची खात्री असल्यामुळं मी इथं आलेलो आहे.
भाव कसा वाटतो इतर आंब्यापेक्षा?
भाव थोडासा म्हणजे सहाशे साडेपाचशे असं ऐकलं होतं. जे यील्ड जास्त असल्यामुळं ही कमी झालेलं आहे त्याचं, म्हणजे बाजारात त्याची विक्री कमी झाल्यामुळं रेट पण डाऊन झालेलं आहे असं ऐकलं होतं. पण हे जे साईज आहेत, आता या साईजप्रमाणे हे रेट उत्तमच आहेत असं मला वाटतं.
नागरिक काय सांगले इतर नागरिकांना, आसपास पुणेकरांना?
तुम्ही या इथं सगळेजण पुणेकरांनो, अ, तुम्ही तुम्ही स्वतःसुद्धा बघू शकता, टेस्ट घेऊ शकता. आणि हो, मे महिना असल्यानंतर मे हा बहुतेक शेवटचा, आता ह्या टप्प्यात एकदा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर त्याची ही कम कमी होते आपल्याकडं.
तर बाहेरचे आंबे आणि काय काय फरक वाटतो रत्नागिरी आणि बाहेर लोकल आंब्याचा?
लोक रत्नागिरी हा अ, हापूस हा आंब्याचा राजाच आहे आणि अ, बाकी आंबे आंबे आहेत, हा राजा आहे. पूर्ण भारतातला म्हणा, जगातला म्हणा, आंब्यात अ, फळाचा राजा जो म्हणतो तो असल्यामुळे ह्याला प्रेफरन्स हापूसलाच असणार आहे ऑफकोर्स.
बरोबर. हा, नाही नाही आलो आहे मी माणिक बागेतूनच, पण दरवर्षी तिथं स्टॉल लागतात आणि म्हणजे एक हे असतं की नाही इथं चांगले मिळतील.
काय वेगळेपण इथल्या बाकी बाहेर बाकीच्यापेक्षा?
नाही, इथं सगळ्या प्रकारचे आंबे मिळतात आणि एक विश्वास वाटतो की बाबा प्युअर मिळेल आपल्याला पाहिजे तसा. म्हणजे संपलं तरी उद्या त्यांच्याकडे येता येईल, बाबा खराब निघाला, आणि त्याप्रमाणे ते करतात.
भाव कसा वाटतो इथला?
भाव योग्य भाव आहे.
त्या आंब्यात आंबे काय फरक वाटतो असं?
नाही, आंब्यामध्ये तोच फरक आहे ना, इथं प्युअर मिळतं म्हणूनच येतो आपण. कारण आहे आता हे जवळपास चार वर्ष झाले मी येतोय.
अच्छा,
मी नरेमधून आलो आहे.
आणि ते आंबे कसे वाटले?
आंबे एकदम फर्स्ट क्लास चांगले आहेत, अ, खायला पण गोड आहेत. आम्ही सेकंड टाईम घेऊन जातो इथे.
आणि
मागच्या वर्षापासून आम्ही यांच्याकडूनच घेतो, चांगले आंबे मिळतात.
कसे वाटले तुम्हाला?
भाव आहे ठीक आहे, रिजनेबल आहे, चांगले पण आहे.
आणि हा शेवटचा महिना आहे, लोकांना काय सांगाल?
शेवटचा महिना आहे, सगळेजण अ, आंब्याचा आता सीझन संपत आलेला आहे, सगळ्यांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा. हा, कोकण आम महोत्सवमधून सगळ्यांनी अ, त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा. धन्यवाद.
आम्ही पुण्यातनच.
नाही नाही, एरिया.
माणिक
आम्ही सिंहगड रोड माणिकबागेत राहतो आणि आंबे दरवेळी यांच्याकडनंच घेतो.
अच्छा.
गेली पाच
सीझन चालू झाला की कमीत कमी पंधरा वीस डझन आंबे आमचे असतात यांच्याकडचे.
चार पाच वर्ष आम्ही घेतोच आहे त्यांच्यावर.
चार पाच वर्ष यांच्याकडनं आंबे घेतो आहे. एकही आंबा खराब निघत नाही. चुकून कधी असं झालं की एखादा आंबा खराब आला तरी ते बदलून देतात. म्हणजे एकदम भाव एकदम चांगले असतात.
भाव कसे इथले इतर आंब्यापेक्षा?
इथले नॉर्मल आहेत म्हणून आम्ही बाकी कुठेही जात नाही, इथेच येतो दररोज.
रे रेट पण चांगले असतात, आंबेही एकदम छान असतात. आजकाल काय झालं आहे, महाराष्ट्रीयन लोकांपेक्षा बाहेरचे बिहारी, यू पीवाले आलेत आणि लेलो लेलो हापूस म्हणतात, ज्यांच्या कधी कुठल्या पिढ्यांनी समुद्र पण पाहिलेला नसतो, ते लोक आंबे विकत आहेत. पण नेहमी आंबे मराठी माणसाकडनं घ्यावे, त्यांना खरंच जाण असते की ते कोकणातले आहेत, कुठले आहेत.
आमचा अनुभव आहे, एका डझनामध्ये मिक्स असतात त्याच्यात, यांच्याकडे मिक्स नाही मिळत, इथे कुठेच नाही मिळत मिक्स.
त्यामुळे त्यामुळे आंबे एकदम छान असतात. आम्ही रेग्युलर इथनंच घेतो. Yes, thank you.
काय काय सांगाल?
जरूर दरवर्षी.
हो, या महोत्सवाला नेहमी भेट द्यावी, कारण इथे तुम्हाला चॉईस पण मिळतो आणि स्पेशली यांच्याकडे छान आंबे असतात, त्यामुळे यांच्याकडे घ्यायला अगदी आवर्जून घ्यायला पाहिजे. Okay, thank you.
नमस्कार पुणेनो, आता तुम्ही बघितलेत मीडिया आमच्याकडे आलती आणि प्रत्येक कस्टमरचं ते स्वतःहून रिव्ह्यू घेत होते. तुम्हाला कसं वाटलं आंबा महोत्सव? आणि आता थोडे दिवस शिल्लक राहिलेत, कारण अक्षय तृतीया हे दहा तारखेला आहे आणि आंब्याचा भरपूर स्टॉक आपल्याकडं आलेला आहे. रसाळ, मधुर आणि चविष्ट आंबे, रत्नागिरी, देवगड, केशर, पायरी सगळे आंबे अवेलेबल आहेत. कोकण महोत्सव म्हणजे कोकण महोत्सव. आपण गेले सात वर्ष झाले, प्रत्येक वर्षी मी तुम्हाला इंटरव्ह्यू देतो आहे की आपला आंबा महोत्सव हा ओरिजिनल आणि चांगल्या आंब्याचा, दर्जेदार आंब्याचा कोकण महोत्सव आहे. प्रत्येक पुणेकरांची विनंती आहे, मी विनंती करतो की अवश्य भेट द्या, अक्षय तृतीयेला अवश्य भेट द्या.
ॲड्रेस.
आणि हिंगणे चौक, सिंहगड रोड, पुणे.
नमस्कार पुणेकरांनो, अ, गुरुदेव तांबा स्टॉल येथे नक्कीच भेट द्यावी. येथे देवगड रत्नागिरी हापूसची वारी थेट तुमच्या दारी. पुणेकरांनो नक्की भेट द्या. गुरुदेव आंबा स्टॉल, हिंगणे, सिंहगड रोड, पुणे.
काकाच्या मळ्यात.